जावा जावांनो, बहिणी बहिणींसारख्या राहा. वेगवेगळ्या घरातनं आलायत ना, एक शेतकऱ्याची बायको आहे, एक बँक अधिकाऱ्याची बायको आहे. शेतकऱ्याच्या बायकोला गोठा चुकला नाही आणि बँक अधिकाऱ्याची बायको गाडीतनं उतरत नाही. नशिबाचं काय करायचं? दोघींच्या भांडायचं आहे, सोडून द्या. आणि यांच्या कानाशी कुणी लागू नका. प्रत्येक गोष्ट याला सांगायची. ते आधी त्यांचं डोकं, यांच्या डोक्यात एखादा भुंगा शिरला की ते कुणाला ऐकत नाहीत अगं. त्यामुळे नवरा सांभाळण्याचं काम बायकाला बरोबर करता आलं पाहिजे. काही गोष्टी सांगायच्या नसत्यात. देवाने आपल्याला आतला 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 एक कप्पा दिलाय, त्या कप्प्यात सगळं बंद करायचं असतं. सासरचा कमीपणा आणि माहेरचा कमीपणा या पदरामध्ये बांधून टाकायचा असतो. हा तारण करतीचा पदर आहे, हा ऐश्वर्य करतीचा पदर आहे. या पदराखाली सगळा कमीपणा झाकून टाकायचा. सासरच्या लोकांना काही सांगायचं नाही माहेरचं, आणि माहेरच्या लोकांना सासरचं काहीही सांगायचं नाही, तर संसार होतात, नाहीतर होत नसतात. आणि नवऱ्याचा कमीपणा सांगायचा नसतो ग, सोडून द्यायचं असतं. आम्ही सगळं सोडून दिलं म्हणून छानपैकी बांधली गाठ, टिकून राहिलो 45 वर्ष.